कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील वेरळ येथील रेल्वे स्थानकानजीक असणाऱ्या रॉयल एलिजन्स बिल्डिंग या ठिकाणी रमेश येरुणकर यांच्या शिवराज जी फ्रेश सुपर मार्केटचं उद्घाटन डॉक्टर परशुराम दळवी, खेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजन सस्ते यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी अजय गोगटे, डॉक्टर सत्यवान सोनवणे, प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक मंगेश भोसले, विजय येरुणकर हे मान्यवर उपस्थित होते. खेड तालुक्यातील वेरळ येथील रेल्वे स्थानक परिसर झपाट्यानं डेव्हलप होत असून लोकसंख्येत मोठ्या प्रमाणावर वाढ देखील होती. अशा पार्श्वभूमीवर रमेश येरुणकर शासकीय कर्मचारी यांनी त्या ठिकाणची गरज ओळखून सुपर मार्केट चालू करण्याचा निर्णय घेतला. अगदी रस्त्यालगत असणाऱ्या रॉयल एलिजन्स या बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरला शिवराज जी फ्रेश सुपर मार्केट सुरू केलं गेलंय. घरात लागणाऱ्या सर्व वस्तू, किराणा तसेच पालेभाज्या, फळभाज्या असे विविध प्रकारच्या वस्तू एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत.
सरकारी अ, सेवा संपवून आता समाजसेवेचं व्रत त्यांनी हातात घेतलेलं आहे, त्यासाठी त्यांच्या जोरदार टाळ्या देणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारचा उपक्रम चालू करणं रिटायरमेंटच्या नंतर ही फार अ, अभिमानास्पद गोष्ट आहे सगळ्यांसाठी. आणि हा सगळ्यांसाठी, रिटायर होणाऱ्या लोकांसाठी पाडून दिलेला पायंडा आहे की हां, अगदी नक्कीच नक्कीच. अ, व्यवसाय म्हटला तर यश अपयश हे दोन्ही पायऱ्या असतात, तरी अशी छोटीशी सुरुवात असते आणि या छोट्याशा सुरुवातीच्या माध्यमातून रमेश येरुणकर आणि त्यांच्या भाऊ अ, विजयराव येरुणकर, आमच्या अशोकला पण सोबत घेऊन त्यांनी हा जो काही इथे अ, चांगला घाट घातला आहे, हा त्यांना परमेश्वर कृपे करून अतिशय अ, यश येऊ दे. आणि एकच दुकान नाही, अशा खेडमध्ये पहिल्यांदा एक दहा ब्रँचेस होते.